घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. धुळे नंदुरबार विधान परिषद मतदारसंघासाठी काँग्रेसचे उमेदवार म्हणून अभिजित पाटील यांनी भरला उमेदवारी अर्ज. भाजपातर्फे धुळे व नंदुरबार विधान परिषदेसाठी माननीय अमरीशभाई पटेल यांनी भरला उमेदवारी अर्ज. तिथीप्रमाणे शिवजयंती उत्सव साजरा धुळे व बस स्थानकात एस टी कामगार सेनेतर्फे करण्यात आला साजरा. धुळे पालिकेतील सफाई कामगारांना मास्क द्यावा म्हणून राष्ट्रवादीचे जितेंद्र उंदा सिरसाट यांनी आयुक्तांना दिले निवेदन. बारा तीन वीसच्या तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून काढली भव्य रॅली. महाविकास आघाडीतर्फे धुळे नंदुरबार विधान परिषद मतदारसंघासाठी महाविकास आघाडी काँग्रेसचे उमेदवार म्हणून अभिजित पाटील यांनी शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी पक्ष आघाडीतर्फे उमेदवारी अर्ज माननीय जिल्हाधिकारी यांना देण्यात आला. तसेच साक्रीचे नाना नागरे पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरला. यावेळी चंद्रकांत रघुवंशी, हिलाल अण्णा माळी, माजी आमदार पद्माकर वळवी, श्यामकांत सनेर, युवराज करणकळ, गुलाब माळी, साक्रीचे उमेदवार ज्ञानेश्वर नागरे, साक्रीचे नगराध्यक्ष भोसले, नगरसेवक राजेंद्र टाटिया आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदेशाप्रमाणे अभिजित मोतीलाल पाटील नंदुरबार जिल्हा परिषदेचे बांधकाम सभापती यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही सर्वच या ठिकाणी उपस्थित आहोत. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या महाआघाडीच्या याच्याप्रमाणे त्यांना पक्षाने ए बी फॉर्मसुद्धा दिला आहे. काँग्रेस पक्षाची सदस्य संख्या जास्त असल्याने काँग्रेस पक्षाला उमेदवारी दिली आणि काँग्रेस पक्षाने अभिजित पाटील यांना त्यांच्या वतीने उभं केलं आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडीचाच या निवडणुकीमध्ये विजय निश्चित आहे.
भैया, सूचक आणि अनुमोदक कोण कोण?
सगळेच आहेत. आता सूचक आणि अनुमोदकची शिवसेनेचे पण आहेत, काँग्रेसचे पण आहेत आणि राष्ट्रवादीचे सुद्धा आहेत. दोन फॉर्म त्यांचे भरले आहेत. भारतीय जनता पक्षाचे बी आहेत सूचक.
अशी होती की तुम्ही लढणार होते पण का?
नाही, मी दोन वर्षाच्या निवडणूक दोन वर्षासाठी निवडणूक लढणार नव्हतो. मी माझ्या नेत्यांना सुद्धा सांगितलं होतं आणि आदरणीय उद्धव साहेबांनी मला स्वतःला सुद्धा मी ज्या मतदारसंघातून होतो त्या मतदारसंघातून आमदार करण्याचं वचन दिलं आहे. त्याच्यामुळे माझी निवडणूक पुढच्या महिन्यात लागेल. एक तर चोवीस एप्रिलच्या नाहीतर मग जूनच्या राज्यपाल कोट्यातून केव्हा तरी केव्हा तरी केव्हा तरी मला उमेदवारी मिळू शकते अशी माझी आशा आहे आणि म्हणून मी उमेदवारी नाकारली आणि काँग्रेसच्या उमेदवाराला आम्ही सगळ्यांनी मिळून पाठिंबा दिला आणि प्रामाणिकपणे त्याच्यासाठी प्रयत्नसुद्धा करू.
धुळे व नंदुरबार विधान परिषद मतदारसंघातून भाजपाचे अधिकृत उमेदवार अमरीशभाई पटेल यांनी उमेदवारीचा अर्ज मान्य जिल्हाधिकारी यांना देण्यात आला. भाजपाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी मंत्री जयकुमार रावल, विजयकुमार गावित अमरीशभाई बिनविरोध निश्चित विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला. विधान परिषदेवर माझा विजय निश्चित आहे, मला असा विश्वास आहे. तसेच धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील नेत्यांसह विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सदस्यांचेही मला पाठबळ आहे. समोर विरोधाला कुणीही असले तरी भाजपाच्या जिल्ह्यातील सत्तेमुळे आपला विजय निश्चित आहे असा विश्वास व्यक्त केला. यावेळी धुळे, नंदुरबार, शिरपूर या ठिकाणाहून पदाधिकारी व कार्यकर्ते उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित होते.
म्हणून मी उभा आहे. पण भारतीय जनता पार्टीची मेजॉरिटी आहे. वोट तर काही आपण कोणाचाही सांगू शकत नाही किती मिळेल, पण विजय होईल अशी माझी अपेक्षा आहे.
काय अ, आता आपण अ, बरीच मंडळी आपल्यासोबत आहे, पण अ, आता काँग्रेसची काही नगरसेवक आहेत, काही शिवसेनेच्या याच्यामध्ये आहेत, म्हणजे नेते इकडे तिकडे झालेले आहेत, तर त्या त्या मतांचा काही परिणाम होईल का?
नाही, मी ते नाही सांगू शकत, कारण मी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहे आणि भारतीय जनता पार्टीबद्दलच बोलू शकतो. मी त्यांच्या उमेदवार आहे, त्यांची मतं जास्त आहे आणि ते आम्ही त्यांच्या ते आम्हाला करतील, आम्ही निवडून येऊ.
नाही, तुमचे काँग्रेस पक्षाचे पण जुने मित्र बी तुम्हाला सहकार्य करेल.
सपोर्ट करताय असं?
पण ते ठीक आहे, ते त्यांची जागावर त्यांनी विचार करावा सद्बुद्धीने.
कारण की
आणि आमचे शहादाचे नगराध्यक्ष ते स्वतः आले होते, पार्टीच्या चिन्हावर अधिकृत उमेदवार आहेत. आम्ही निवडून आले आणि खरं तर ही बिनविरोध होणारी सीट आहे. या निमित्ताने मी भाजपचा एक नेता म्हणून मी जिल्हा नंदुरबार आणि धुळे अनेक पिढ्यांचे अनेक लोकांनी मिळून काम केलेलं आहे. पोटनिवडणूक दोन वर्षासाठी आणि म्हणून बिनविरोध व्हावी अशा प्रकारची अपेक्षा सर्वसामान्य लोकप्रतिनिधींची आहे आणि तसा प्रयत्न सुतोवाच आम्ही करणार आहे. आम्हाला थोडीफार खात्री आहे की जरूर त्याच्यामध्ये होईल.
कारण अशी ताटातूट होणं हे आम्ही आत्ताच ऐकलं हो की आमच्याच नगराध्यक्षाच्या मुलांना, मग ह्या राजकारणपेक्षा सर्वांनी एकत्रित काम केलं पाहिजे. शेवटी नंदुरबार धुळे जिल्हा मागासलेला आहे आणि आपले अधिकाधिक प्रतिनिधी हे विधानसभेमध्ये आपला आवाज बुलंद करणारे असले पाहिजे. अमरीशभाई एक अनुभवी नेता आहे, प्रदीर्घ अनुभव आहे आणि म्हणून अनुभवी नेत्याला सर्व मिळून पाठवणार आहेत. धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय जनता प पक्षाचे लोकप्रतिनिधी मोठ्या प्रमाणात आहेत, आमदार आहेत आणि आम्ही सारे मिळून तो प्रयत्न करू. निवडणूक एकतर्फी आहे, पण बिनविरोध झाली तर फार चांगलं होऊ शकेल आणि तशा प्रकारचा प्रयत्न, विनंती आम्ही प्रयत्न करू. आणि काळ आपल्याला सांगेल, परंतु माझं असं म्हणणं आहे की एकत्रित आपण सारेजण काम करतो, एकत्रितच आपण काम करतो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.